Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
आज पुन्हा आपल्या deoolgatha चॅनलवर आपण प्रेक्षकासमोर येत आहोत. आज मला दादा महाराजांना असं विचारायचं आहे की श्री स्वामी समर्थ प्रगट दिन हा दरवर्षी येतो, तर पूर्वीच्या काळी ह्या उत्सवाचं स्वरूप कसं होतं आणि आत्ताच्या ह्याच्यातलं स्वरूप आपल्या मंदिरातलं कसं आहे, याबाबत आपण जरा थोडं माहिती द्यावी.
श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन हा त्या काळामध्ये स्वामी सूत जे म्हणतात ना, हरिभाऊ खोत, तर त्यांनी त्या ह्या दिवसाला सुरुवात केली, हा उत्सव आपण करू म्हणून त्यांनी. आणि ते मुंबईहून खास akkalkot ला यायचे त्या काळात ते. नाही, हरिभाऊ खोत म्हणजे स्वामी त्या काळामध्ये, म्हणजे स्वामींचे जे शिष्य होते ज्यांना स्वामींनी मुलगा मानलं होतं आपला, असं ते.
अच्छा, हरे बाबा, त्या काळातल्या. हम्म हम्म हो हो
म्हणजे स्वामी जयंतीची सुरुवात कुठून झाली असं की त्या दिवसाला त्यांनी हा अमुक अमुक दिवस बाबा, जसं मागच्या भागात आपण सांगितलं की स्वामी प्रगट कसे झाले, तर एक कथा अशी होती की ते एक छोट्या मुलाबरोबर गोट्या खेळण्याकरता प्रगट झाले. दुसरी कथा नेहमीची जी कर्दळी वनामध्ये वारुळ त्याची कुऱ्हाड पडून ते प्रगट झाले.
कर्दळी.
दोन्ही कथांना मान्यता होती. त्याप्रमाणे जो दिवस ठरला होता तो चैत्र शुद्ध द्वितीयावर ते सगळं ते मान्य करून फक्त आपण हे साजरा करू म्हणून, म्हणजे महाराज असतानाच तो उत्सव सुरू झालेला आहे. तो आपल्याकडे जेव्हा इथे मंदिर व्हायच्या अगोदर, म्हणजे हे मंदिर बांधकाम व्हायच्या अगोदर आपण जे छोट्या लोखंडी असं कपाटामध्ये एक फोटो ठेवून स्वामींची आपण आरती सुरू केली, तर त्याला एक शंभर सव्वाशे लोक वगैरे असं एक अपेक्षित असायचे. म्हणजे गुरुवारच्या आरतीला एक तीस चाळीस लोक आणि प्रगट दिनाला शंभर सव्वाशे लोक. आणि त्या दृष्टीने मग आमची तयारी असायची. काही आपल्या महिला सेविका होत्या त्या घरनंच काहीतरी करून आणायचे स्वयंपाक, कोणी पोळ्या आण कोणी भाजी आण, असं करून तो दिवस साजरा व्हायचा. हळूहळू संख्या इथली वाढत गेली, कारण आपलं हे जसं मंदिर बांधलं गेलं, जसं अण्णांचे इथं सारखं पुढचं येणं होत राहिलं, अण्णांच्या मार्गदर्शनानुसार मंदिर बांधकाम, मूर्ती प्रतिष्ठापना, मूर्ती घडवणे आणि मूर्ती प्रतिष्ठापना, आणि हे झाल्यानंतर अण्णांनी जे सांगितलं की हे हे जे आहे हे क्षेत्र, हे तीर्थक्षेत्र होणार भविष्यामध्ये, आणि त्या दृष्टीने खरोखरीच संख्या वाढायला लागली.
हो
आज आपण बघतो की जवळजवळ स्वामी म्हणजे प्रगट दिनाला आपले दोन ते तीन हजार भक्त लोक इथे येऊन प्रसाद वगैरे घेऊन जातात. ते सगळे दिवसभरात येणारी संख्या ती वेगळीच. परत मधला काळ असा होता की आम्ही म्हणजे मी एका दुकानामध्ये कामाला होतो, खाजगी दुकानात, त्याच्यामुळे आम्हाला सुट्टी वगैरे हा प्रकार कमी असायचा. आणि त्यातून गुढीपाडवा वगैरे असं काही सण आलं की आम्हाला तर मग जेवायला सुद्धा वेळ नाही, म्हणजे त्याच्या बाहेरच्या लोकांना सुट्ट्या, आमच्या दुकानामध्ये गर्दी जास्ती. आणि गुढीपाडवाच्या दुसऱ्या दिवशी स्वामी प्रगट दिन,
हम्म
त्यामुळे सुट्टी मागणं किंवा रजा काढणं हा प्रश्न येतच नव्हता आम्हाला. पाडवा जर का सोमवार मंगळवारच्या त्याच्यात कधी आला दिवशी तर शनिवार रविवार बँकेच्या सुट्ट्या, सोमवार मंगळवार ही गर्दी असे सगळे ते आम्हाला आमच्याकडं त्यावेळेला भरपूर रोखीतले व्यवहार होते. आत्ताच्या ऑनलाईन सारखा व्यवहार नव्हते, रोखीतले व्यवहार. हे सगळं करून म्हणजे त्या सुट्ट्यांच्यावर सगळी ती जी काय जमलेली रक्कम ती बँकेमध्ये भरायची, तीन ते चार दिवसाची रक्कम सगळी. कधी स्वामी प्रगट दिनाचं म्हणजे दुस त्या दिवशी सकाळी मी जायचं तिथे दुकानामध्ये, ते सगळं बँकेत भरून आलो की सण साडेबारा एकच्या नंतर मग दुपारचा आपण म्हणतो ना अर्धा दिवस सुट्टी असते ती ती दुपारची अर्धा दिवस सुट्टी आणि नंतरचा एक दिवस पूर्ण पूर्ण म्हणजे अशी दीड दिवसाची सुट्टी मी त्यांना रजा मला मंजूर व्हायची ती नंतर.
हो.
मग त्याला काय करायचं की सकाळी अगोदरच दुकानात जायच्या अगोदर म्हणजे त्या भाजीवाला आहे बाहेरच्या रस्त्यावरचा जो आचारी ठरलेला असतो तो यादी देतो, ते यादीप्रमाणे त्याला सांगायचं तू भाजी काढून ठेव.
हो.
किराणा मालवाल्याकडे जायचं, हे किराणा मालाची डेक्कनलाच आमच्या किराणा मालवाले होता त्याकडे ती यादी देऊन ठेवायची, हे किराणा माल असा असा आहे. प्रगट दिनाच्या दिवशी दुपारी जेव्हा बाहेर पडायचं दुकानातनं, पहिला किराणा माल तिथे घ्यायचा, तिथनं रिक्षा करायची, इथे यायचं, भाजी घ्यायची, ते सगळे इथं आणून ठेवायचं. तोपर्यंत एक ते दीड वाजून जायचं म्हणजे मला सगळं घेऊन दीड पावणे दोन कधी दोन. मग घरी जायचं. घरी गेल्यानंतर थोडंसं जेवण वगैरे करून, त्याला आपल्याकडे जास्ती भांडी कुंडी अशी काही नव्हती. आपण बा म्हणजे ह्याच्या ते मांडववाले जे असतात ना त्यांच्याकडनं आपण भाड्याने ते घ्यायचो सगळं, शेगड्या वगैरे असं सगळं.
हं.
माझे मेव्हणे अंबरनाथला असतात ते आवळसकर, संजय आवळसकर, ते आणि बहीण माझी नीता आवळसकर, ते दोघं मुद्दाहून यायचे त्याकरता, या उत्सवाकरता.
हो.
मग त्यांना तो ते भांडी आपण कुठे आणतो, इथे जवळच ते आहे ते मांडववाल्यांचं, तोपर्यंत ते भांडी वगैरे सगळं आणून ठेवायचे, प्यायचं पाणी भरून ठेवायचे. ते स्वतः गॅझेटेड ऑफिसर होते ऑर्डिनन्समध्ये अंबरनाथला, पण इथे आलं की सगळं मग, आणि हे झाडून काढायचे दुपारी.
हं.
मी येस तोपर्यंत त्यांचं दोन अडीच वाजेपर्यंत सगळं ते त्यांचं झाडून झालेलं असायचं, हा सगळा परिसर पाणी भरून झालेलं असायचं. मग आम्ही जेवण करून एक अर्धा एक तास विश्रांती घ्यायची आणि मग वरनं सिलेंडर भरलेला घेऊन खाली उतरायचं आम्ही दोघं परत. आमच्या पंच्याहत्तर पायऱ्या आहेत, लिफ्ट नाहीये.
हं.
मग तोपर्यंत चार वाजता आचार्य आलेले असायचे. आचार्यांच्या करता परत त्यांचं चहा पाणी वगैरे सगळं होस्तोपर्यंत एक अर्धा एक तास.
हं, हं.
मग त्या शेगड्यांची पूजा वगैरे झाली की मग आम्ही सुटलो. हे यादी, हे तुमचं सामान असं असं आहे, त्यांना दाखवलं की आम्ही सुटलो.
हं.
मग पुढची व्यवस्था काय, मग टेबल खुर्च्या मांडा वगैरे असं सगळं ते. मग आरती आणि त्याला प्रबोधन हे असा प्रकार नव्हता, पण आपण अनेक संस्थांचे आपण सत्कार करायचो, संस्थांमधल्या लोकांचे, म्हणजे काही अपंग संस्था असेल तर त्यांच्या अध्यक्षांना बोलवायचं, काही
हं.
मान्यवर लोक.
वृद्धाश्रमातले, हां असे काही लोक, असे जे मान्यवर जे असतात त्या संस्थांना आपण त्या अध्यक्षांना बोलून त्या संस्थेला आपण देणगी द्यायचो त्यावेळेला.
हम्म.
त्याला प्रबोधन किंवा प्रवचन बाहेरचं कोणीतरी येऊन केलं तर ते सुद्धा सेवा म्हणून.
हा.
मग काही वेळाला असं होतं की आम्ही सेवा म्हणून येतो पण आमची बिदागी इतकी इतकी आहे, ते बिदागीच एवढी असायची की आपल्याला त्याला परवडायचं नाही ते.
हो.
मग अशा तीच बिदागी आपण एखाद्या संस्थेला दिली देणगी म्हणून तर असं मनामध्ये विचारायचं ते.
हम्म.
म्हणून मग अशा काही लोकांना, काही अनाथ म्हणजे काय म्हणतो अनाथ आश्रम विद्यार्थ्यांना की आपल्या दहावी जे बारावी जे उत्तीर्ण झालेले असतात त्या मुलांना, असे उपक्रम त्याला आपण करायचे होते.
विद्यार्थी विद्यार्थी अनाथ. हो. हम्म.
आणि त्याला अडीचशे ते तीनशे माझ्याकडे यादी आहे, सामान किती लागणार आहे, अडीचशे लोकांना किती सामान लागणार आहे, तीनशे लोकांचं किंवा चारशे लोकांचं जे काय भाजीपाला किती असे ती यादी असायची ती माझ्याकडे. त्या यादीप्रमाणे सगळं ते घ्यायचं सामान. आणि मग ते आचारी स्वयंपाक वगैरे त्यांच्या बनवायचे, साडेसहापर्यंत सगळं झालं की नैवेद्य आरती असं सगळं व्हायचं ते.
हम्म.
आणि मग हा आपला कार्यक्रम. आणि मग व्हायचं काय तोपर्यंत सुरुवातीच्या काळात टेबल खुर्ची मांडायची, इथं जर का इथं लोक सगळे बसलेली आहेत तर त्यांना उठून आपल्याला इथे टेबल खुर्ची मांडायला आणि त्याच्यानंतर मग लोक जेवायला बसणार, तर तो एक गोंधळ खूप व्हायचा.
हम्म हम्म. बसणार, बरोबर.
त्याला आपले सेवेकरी पण कमी होते.
हम्म हम्म. बरोबर.
पहिल्या पंक्तीला लोकांना कसं पहिला महाप्रसाद आहे, प्रत्येकाला हवा हवा असं वाटतो, पण कुठेतरी जर का शिस्त पाळली तर सगळ्यांनाच मिळेल. पण काय माहिती नाही स्वभाव असं माणसांचा, मला पहिलं मिळायला पाहिजे अशा दृष्टीने लोक ढकलाढकली व्हायची.
हो.
पण सगळं असं करत करत आज आपल्याकडे आता अशी परिस्थिती की आज हजार ते पंधराशे भक्त इथे येऊन जेवतात, पण अजिबात कुठे अक्षर सुद्धा कोणाचा आवाज होत नाही. आपले सेवेकरी वाढलेले आहेत, आपली शिस्त वाढलेली आहे. आणि त्याचं उत्तम उदाहरण मागच्याच वर्षी महाप्रसादाच्या म्हणजे स्वामी जयंतीला आपल्या एक सेवेकरांचे मित्र इथे आले होते, लांबून ते येणार होते. मंदिराचा पत्ता त्यांना सांगितला होता. मुख्य रस्त्यावरनं ते आतमध्ये आले, आपलं मंदिर आणखीन आतमध्ये, तर त्यांनी तिथून फोन केला की अरे मी इथपर्यंत आलेलो आहे, तुमचं मंदिर कुठे आहे? तर तो म्हटला तुम्ही मंदिराच्या जवळपासच आलात, म्हणला आता फक्त दोन पावलं पुढे या. मग त्यांनी पुढे आल्यानंतर जेव्हा इथं बघितलं की ह्या सगळ्या लाईटचा झगमगाट आहे, लोक प्रसाद घेत आहेत असं, पण म्हणले अरे म्हणजे मंदिराचा महाप्रसाद आहे आणि इतकी शांतता आहे कुठंच बघायला मिळत नाही म्हणले ते.
हो.
ही आपल्याला आपल्या शिस्तीची एक पावती आहे.
शिस्तीत.
म्हणजे आपलं मंदिर बदललं, भक्तगणांची संख्या वाढली, पण शिस्तही वाढली, आपले सेवेकरी वाढले.
हम्म.
आणि सगळे आपण म्हणतो की करता करता महाराजच आहेत. बदलत्या काळानुरूप नवीन नवीन सेवेकरी त्याच्यामध्ये आपल्याकडे येत गेले, त्यांच्या नवीन नवीन कल्पनानुसार आपण ते उपक्रम करत गेलो.
हम्म.
आणि आज ह्या ह्या टप्प्यावर असे आपण आहोत की आज म्हणजे मला स्वतःला असं काही फार करावं लागत नाही कुठली गोष्ट. जोशी काका, तुम्ही प्रत्येकाला जबाबदाऱ्या वाटून दिल्या आहेत कामाच्या.
प्रत्येकाला जबाबदाऱ्या वाटून दिलेल्या आहेत कामाच्या.
आपले तुम्ही स्वतः तुमच्याकडं अन्नछत्र जे आपण म्हणतो तसे जबाबदारी तुम्ही घेतलेली आहेत, तुमच्या हाताखाली तुम्ही सेवेकरी तुम्ही निवडून घेतलेले आहेत. आणि प्रत्येक सेवेकरी हा एक कौतुकाचा विषय आहे. प्रत्येकाचं कौतुक करायचं म्हटलं तर प्रत्येकाला एक एक भाग दिला पाहिजे.
दिलेले.
तो तो वेळ आपल्याला तेवढा कमी पडतो. आता ह्या सगळ्या वीस पंचवीस मिनिटामध्ये सगळ्या सेवेकऱ्यांचं तेवढं कौतुक होणं शक्य नाही, पण जेव्हा परत कधी जमेल तर हा एक एक टप्पा आपण एकदा परत उलगडत जाऊ ह्या माध्यमातून. हे deoolgatha आपण जे आपण भाग जे करतो की कथा गुरु भेटीची किंवा नामस्मरणाचा महिमा की आपल्या गुरुवाचे जे प्रबोधन, तर हा आणखीन एक आपल्याला भाग करता येईल की कोणा कुठला सेवेकरी आणि तो कसं काम करतो आणि मंदिराची सेवा काय काय आहे.
येस.
तर ह्या स्वामी जयंतीला आपण एकतीस मार्च रोजी इथे या आणि जे मी आत्ता म्हणलं की त्याचा अनुभव तुम्ही घ्या, तुम्ही इथे येऊन बघा. शिस्त शिस्त जे आम्ही सांगतो, एक छोटंसं आणखीन उदाहरण सांगतो. सोलापूरहून स्वामी दर्शन ह्या नावाचे एक त्रैमासिक काढतात, सतीश कुलकर्णी त्यांचे संपादक आहेत. सतीश कुलकर्णी इथे आले, ते गुरुवारचा त्यांनी हा सगळा कार्यक्रम बघितला आणि त्यांनी जेव्हा ते बाहेर कुठल्या मठामध्ये जातात तर ते आवर्जून उल्लेख करतात की मी पुण्यात जातो, नारायणपेठेतल्या मठात जातो आणि नारायणपेठेतल्या मठात ती शिस्त बघा. ज्या कोणाला मंदिर घडवायचं असेल, ज्या कोणाला शिस्त हवी असेल त्यांनी या मंदिरात जाऊन बघा, जरूर तिथे या म्हणतात. तुम्ही अनुभव घ्या. मी स्वतः म्हणले अनुभव घेतलेला आहे दोन वेळेला, तुम्ही तिथे जाऊन अनुभव घ्या. म्हणजे एवढ्या मोठ्या माणसाकडनं आपल्याला ही पावती मिळते, ही पण एक कौतुकाचीच गोष्ट आहे. आणि हे सगळं श्रेय म्हटलं ना की आपल्या सेवेकरांना हे सगळं श्रेय जातं त्याचं. ते शेवटी करता करता महाराज आहेतच.
राईट.
आता जाता मी एक एवढं सांगतो, आपला हा भाग जो चित्रित होत आहे आजचा, आज एकवीस मार्च, deoolgatha हे आपल्या मंदिराकरता खास करून समीर काटोडे यांनी सुरू केलेला हा चॅनल आहे. आज समीर काटोडे यांचाच वाढदिवस आहे, तर आपल्या मंदिरातर्फे श्री स्वामींचे कृपाआशीर्वाद, अण्णाचे कृपाआशीर्वाद त्यांना भरपूर लाभ आहेत अशी मी स्वामी चरणी आणि आपल्या सगळ्यांच्या भक्तांना त्यांनी पण असं आपल्या कॉमेंट्समध्ये कळवा की शुभेच्छा या वाढदिवसानिमित्त. तर समीरजी, आपल्याला खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.